रश्मी रश्मी शुक्ला यांच्यावर काँग्रेस बोल आहे. फक्त एक महत्वाचा. अ, रश्मी शुक्ला यांच्यावर काँग्रेसने उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. काय सांगाल या संदर्भात?
बघा, राज्याचं सरकार निवडणूक आयोगाचंही ऐकत नाही आणि सरकारनी एक डी जी खुर्चीवर बसवला आणि एक डी जी वेटिंगवर बसवला. पोलीस विभागामध्ये अजूनही असंतोष आहे. Maharashtra मध्ये निवडणुका पारदर्शक होणार नाही असं चित्र आहे आणि म्हणून तातडीनं दखल त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि रिटायर झालेल्या रश्मी शुक्लांना तातडीनं वेटिंगमधून बाहेर काढून त्यांना घरी पाठवलं पाहिजे, ही याचिकेतली भूमिका आहे.
रामटेकमध्ये जी घटना घडली, जे सुनील केदार बंडखोर उमेदवाराच्या प्रचाराला गेले, त्या सुनील केदारांवर कारवाईची मागणी होती, अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही आहे.
मी माहिती घेतलेली आहे.